आम्ही आमच्या परसबागेत छो थोडासा ऊस लावलेला होता. तर तो ऊस तोडण्याच्या वेळेस मुलांनी जरा थोडासा आनंद घेतला त्या ऊसाचा पण, मस्त एन्जॉय केला दोघांनी पण. आम्ही आमच्या गावाकडून खाण्यासाठी आणलेला ऊस आम्ही असंच कांड्या त्याचं म्हणजे लावलेल्या होत्या. तो ऊसही खरोखर छान अशा पद्धतीने वाढला. आमच्या परसबागेमध्ये आम्ही खरंच केळी, पपई, ऊस, पेरू अशा खाण्यासारख्या वस्तू लावलेल्या आहेत सगळ्या. तर त्यामध्ये हा आहे ऊस. आणि हा ऊस थोडाच दिसताना थोडाच दिसला, पण भरपूर असा ऊस खायला भेटला आम्हाला. हे पाहू शकताय, एवढा सारा खूप ऊस भेटला तिथून. तर पहा आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.